आज आम्ही म्युन्सिपालटीचं किंदले वार्डांक असतात आणि संबंध हो सगळे कार्यकर्ते आणि विशेष करून आयचे मध्ये आमचे मध्ये काणकोण नगरपालिकेचे नगराध्यक्ष असा आणि रमाकांत नाईक गावकर गा। गा। स्थानिक आमचे कौन्सिलर असा की पैगिणचे सरपंच सविता तवडकर बाकी सगळे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येन हांगा प्रचाराक बसात आणि म्हाका सगळ्या कार्य कार्यकर्त्यांचे कौतुक करते म्हणजे एक आम्ही मन्सिपलटीच्या बाबतीत विचार करता असताना आणि ता तात तात किनळीबाग ह्या किल्ले किल्ले ह्या संदर्भात विचार करता असताना तो एक माहोल सगळ्या कार्यकर्त्यांनी तयार केला असा आणि माहोला म्हाका दिसता की हांगा एक ठरलेलं आसा आम्ही की एटी फाय पर्सेंट नाईन्टी नटी पर्सेंट तरी वोटींग करतो आणि तातु तातूंत म्हाका दिसत जी वोटींग जातली ह्या वार्डाचे सगळे कार्यकर्ते जायत म्हाका दिसता की एटी पर्सेंट वोटींग जी जातली जातून मिळत एटी पर्सेंट वोट शंबर टक्के मेळटली आणि अशाच प्रकारचो माहोल जो आसा की मतदारसंघाक आमी पळतात आणि हे पळयता असताना एक आम्ही आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी की आमचं विकसित भारत की भारत एक महागुरू जावचो आणि आर्थिक दृष्टीकोनातल्या नंबर वन जावचो अशा तरेचे संकल्प घेऊन एक खूप मोठे स्वप्न आमच्या देशाच्या पंतप्रधान आसा तो मेसेज आज आम्ही या इलेक्शनच्या निमित्तान आम्ही संबंध प्रत्येक गावागावांनी प्रत्येक मनशाकडे पोहोचण्या प्रयत्न करता आणि की आमका उमेदवार दिलेला असा पल्लवी धेपे उमेदवार असा एक शिक्षित आणि एक जबाबदार व्यक्तिमत्व अशा तर आमक दिले आणि हाचेच बळगे म्हणून जे असं आणि कार्यकर्त्याची संघटनात्मक ताकद या आधारचे की निश्चितपणे आम्ही जो गोल दौरला असा की काणकोण मतदारसंघातल्यान दहा हजार प्लस लीड घेवपाच्या दृश्टीकोनाचा सुंदर आसा तो पुरो येतलो आणि त्यामुळे परत एकदां ह्या भागांतले सगळे कार्यकर्ते आसा की आमकां परत एकदां तांचे सगळ्यांचे मोठ्या टाळे वाजून तांचे अभिनंदन करता की अशाच काम करता आनी जो आमकां दिल्लो जो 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 टार्गेट आसा तो आमी पुराय केल्या तेन्ना म्हजे दोन शेव सोबयता भारतीय जनता पार्टीचो ह्या आमच्या किल्ल्या वार्डाचेर बूथ नंबर एकोणीस ज्या आज वार्डचा प्रचार चालू असा डोर टू डोर कॅम्पेनिंग yes, आता आमच्या मध्ये आमचे काणकोणचे आमदार आणि त्याचे गोवा विधानसभेचे सभापती तोही आमच्या मध्ये आता हातून येणारा प्रचारा सरपंच आस्थाची आणि अध्यक्ष आमचं आणि बाकीचे सगळे कार्यकर्ते yes, गेले त्या फाटी काणकोणा सगळ्यांच्या चढ लीड येईल हय पण सदानंद तानवाडेनं तो तर त्यांनी मुद्दा सांगले ह्या वॉर्डात सगळ्याच्या चढ लीड या बुथाचे आणि आता सरान म्हणला एटी पर्सेंट पण आम्ही जात ते एटी पर्सेंटाच्या वयर वरपात प्रयत्न करतले किया जे सगळे कार्यकर्ते जे आडात चड़ दिसता मेक्झिमम नाईन्टी पर्सेंट लोक आमच्या बरोबर असाय म्हणजे सगळे लोक एक कडेन अस आणि हे नाईन्टी पर्सेंट मतं घेऊन ट्राय करतले सरान एटी म्हणजे एटीच्यान वयर वसं ट्राय करतले थँक्यू हय आणि तसेच सात तारखेक जे हा अपील करता सात तारखेक जे लोक आता जात तितले सकाळ पुढे वॉटींग म्हणून ववपान सकाळ फुडें जितली वोटींग जाता त्यांना कोण ना तो सोदून हाडपा बऱ्या आमचे पन्ना प्रमुख हा पण तेंक काम करतात एक एक सांगता जात सकाळ फुडें वोटींग करप बूथ बूत काणकोणा सगळ्यांच्या चढ लीड जाय हो बूथ हय आणि हे हंड्रेड आमी दिताले तिथली गॅरंटी सर हय आणि जे आमकां डेव्हलपमेंट जे ह्या या वार्डातून डॅव्हलपमेंट भरपूर जाल्लें आसा आणि फुडें जे डॅव्हलपमेंट जाता जाल्यार हो पल्लवी धेंबेक कमळाक मत मारून ते मोदीले हात बळकट आणि जे किती डेव्हलपमेंट आता कणाले बारीक काम असते ते आम्ही सरासरू काम मोदी कर